श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतचे लोकप्रतिनिधी आणि श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान व स्थानिक प्रशासनाच्या बैठकीत यात्रेकरूंच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेऊन ही यात्रेत हुल्लडबाजांकडून पाळणा व्यावसायिकांना मारहाण झाल्यानं यात्रेतील व्यावसायिकांच्या सुरक्षेचं काय असा सवाल यात्रेतील व्यावसायिकांकडून विचारला जातोय. याबाबत सविस्तर माहिती अशी की आज रविवारी दुपारी तीन वाजता जत यल्लमादेवी यात्रेत काही हुल्लडबाज तरुण गावगुंडांनी यात्रेतील आकाशी पाळणा व्यावसायिकांना पाळण्यात फुकट का बसवत नाही म्हणून तसेच त्यांच्याकडून हप्ते वसुली मागितली असता ती न दिल्याचा राग येऊन गावगुंडांच्या टोळीनं पाळणा व्यावसायिक व त्यांच्या कामगारांना बेदम मारहाण केली. विशेष म्हणजे सर्वच पाळणा व्यावसायिकांनी दरवर्षीच आपणाला स्थानिक हुल्लडबाज गावगुंड त्रास देतात, आपल्याकडून हप्ते वसुली करतात, फुकट पाळण्यात बसविण्यासाठी दमदाटी करतात म्हणून जत पोलीस स्टेशनला संरक्षणासाठी पत्रही दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जत पोलिसांना सुरक्षेसाठी लेखी पत्र देऊनही त्यांनी यात्रा कालावधीत पाळणा व्यावसायिकांकडे कोणत्याही प्रकारे लक्ष दिलं नाही व त्यांची सुरक्षेची जबाबदारीही घेतली नाही, त्यामुळेच ही आजची घटना घडल्याचं त्यांचं म्हणणं आहे. हुल्लडबाज गावगुंडांकडून पाळणा व्यावसायिक व त्यांच्या कामगारांना बेदम मारहाण झाल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवूनही पोलीस यात्रेत असतानाही त्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असं त्यांचं म्हणणं आहे. पोलिसांकडे सुरक्षा मागूनही आपणावर असा प्रसंग ओढवतो या दहशतीखाली पाळणा व्यावसायिक व कामगार असल्यानं त्यांनी काही काळ पाळणा बंद ठेवला होता. त्यानंतर पोलिसांनी येऊन पाळणं सुरू ठेवा असं सांगितल्यानं पाळणे व्यावसायिकांनी आपले पाळणे चालू केले. पाळणे व्यावसायिक हे बाहेरील राज्यातून व्यवसायासाठी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत आलेत. त्यांना दरवर्षीच अशा प्रसंगाला सामोरं जावं लागतं. त्यानंतर त्याची तक्रार देखील कोणी घेत नाही अशी त्यांची अवस्था आहे. लेखी तक्रार दिली तर हे गावगुंड आपले मोठे व्यवसायाचं नुकसान करणार या भीतीपोटी ते लेखी तक्रार देत नाहीत. याचाच गैरफायदा हे हुल्लडबाज गावगुंड घेतात. दरवर्षीच जत येथील यल्लम्मा देवी यात्रेत मोठा पोलीस बंदोबस्त असतानाही असे प्रकार वर्षानुवर्ष घडतच आहे. मागील वर्षी तर गावगुंडांकडून स्वेटर व्यावसायिकांना मारहाण करण्यात आली होती. रसवंती दुकानदाराला दारूच्या नशेमध्ये असताना लुटलं होतं. यात्रेत महिलांची छेडछाड हे नित्याचंच झालंय. एकंदरीत जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत व्यावसायिक हे असुरक्षित असून त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न समोर येतोय. असेच प्रकार वरचेवर घडू लागले तर यात्रा भरवणं कठीण होणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.